तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत श्लोकचा बोर्ड. तर यासाठी आपण एक व्हाईट कलरचा कार्डशीट पेपर घ्यायचा आणि हे एक माझ्याकडे कार्डबोर्ड होता, आपण बॅक साईडला लावायसाठी वापरणार आहे. त्यासाठी मी हा कटरने व्यवस्थित त्याला कट करून घेतला. तर आपण साईडच्या बाजू व्यवस्थित कट करून घेऊया आणि बरोबर हा मी काढला आणि माझ्याकडून बॅक साईडून तुटलं जरा, म्हणून मी तिथे सेलोटेप लावली. आणि आता आपण त्या मापाचा बरोबर कार्डशीट पेपर कट करून घेऊया. कट करताना स्वतःची काळजी घ्यावी, नाहीतर आपल्याला लागू शकतं. तर मी अशा प्रकारे हा हाफ असा कट करून घेतला. आता आपण याच्यावरती पेन्सिलने ड्रॉइंग करूया जसं आपल्याला हवं आहे त्यानुसार. मला साईड बोर्ड हवी होती, त्यासाठी मी हा पेपर पेपर यूज करायचं ठरवलं. आणि जेवढे आपले पेपरचे साईज आहे त्यानुसार आपल्याला बॉर्डर हवी, तसं मी या साईडून बॉर्डर कट केली. आतलं स्ट्रक्चर इक्वल आलं पाहिजे दोन्ही साईडला त्यासाठी. आणि ह्या साईडून मला असा पार्ट हवा होता, यासाठी मी या प्रकारे या साईडून आणि दुसऱ्या साईडून अशा दोन्ही साईडून व्यवस्थित समान इक्वल असं ड्रॉइंग करून घेतलं. त्याचबरोबर वरून जसं पाहिजे होतं तेवढं अंतर तेवढं घेतलं. त्यानंतर मी कलरच्या वेळेस ब्राऊन कलर, येलो कलर आणि व्हाईट कलर हे तीन कलर ठरवले. ब्राऊन घेऊन त्याच्यामध्ये थोडासा व्हाईट मिक्स केला आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून एक शेड बनवली. तीच दुस त्याच्यामध्ये दुसरी शेड बनवण्यासाठी त्यात डबल मी व्हाईट कलर टाकला आणि अशा प्रकारे तीन फॉर्ममध्ये तयार केलं. आणि पहिल्यामध्ये जे लास्टला आपण बनवली त्याचा अप्लाय केलं आणि त्यानंतर साईडून दुसऱ्या दुसऱ्या शेड देत अशा प्रकारे मी पूर्ण हे कव्हरअप केलं. साईडला मी ब्राऊन कलर द्यायचं ठरवलं, म्हणजे जुन्या काळातील आपल्याला असं दिसेल लेटर, त्यानुसार मी असं ब्राऊन कलर द्यायचं ठरवलं. आणि अशा प्रकारे मी चारही बाजूनी व्यवस्थित हाच कलर देऊन घेतला. कलर फक्त व्यवस्थित द्यायचा आपण, कारण शेड चुकू शकते कधी कधी. आणि साईडच्या बॉर्डरला व्यवस्थित ब्राऊन कलर देऊन आतून येलो कलर थोडासा असा क्रीम कलर दिसेल असा देत राहायचं. आणि हे आपलं फायनल लुक झालं. आता त्याच्यानंतर आपल्याला आत करायचं आहे म्हणजे नाव लिहायचं आहेत. तर यासाठी मेजरमेंटसाठी पट्टीच्या साहाय्याने आपण त्याची लेंथ ठरवणार आहोत. तर आपल्याला खालची लाईन आहे जिथे जय जय रघुवीर समर्थ लिहायचं आहे तिथे चार, जिथे आपल्या ओळी आहेत तिथे दोन सेंटीमीटर आणि मधील डिस्टन्समध्ये एक पॉईंट पाच सेंटीमीटर अशा प्रकारे ठेवून आपण डिस्टन्स सगळं घेतलेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर ना आता आपण याला मधून पण एक लाईन मारायची, ज्याच्यामुळे आपल्याला समान दोन्ही साईडला इक्वल समजेल. त्यानंतर ना ब्लॅक कलर घेऊन आपण आपल्या ज्या ओळी आहेत त्या लिहायला सुरुवात करावी.
आणि मी अशा प्रकारे ही हाफपर्यंत लिहिले, तुम्हाला दिसते ना, या प्रकारे आपण सर्व लिहून घेतल्या. त्यानंतर ना वरती आपल्याला जेवणाचं ताट करायचं होतं, यासाठी मी हिरवा कलर अप्लाय केला आणि त्याच्यानंतर आपली प्लेट होती ती थोडीशी ब्राऊन कलर साईडून देऊन याच्यामध्ये आपला व्हाईट कलर, ऑरेंज, येलो असे देऊन आपल्या जे मेनू असतात म्हणजे भात, चपाती, भाजी हे देऊन घेतलं. आणि साईडलाच मी छोटे दोन लहान कार्टून काढले जे हात जोडून होते, एक मुलगा आणि एक मुलगी. आणि मुलीला पिंक कलरने ड्रॉइंग केलं आणि मुलाला फिकट जांभळा कलर म्हणतो आपण त्या टाईपमध्ये त्याला ड्रॉइंग करून घेतलं. आणि श्री हे मी मराठीमध्ये ड्रॉइंग केलं. त्यानंतर जे आपण पेन्सिलने मार्क केले होते ते सर्व व्यवस्थित खोडून घ्यायचे. आणि साईडला बॉर्डरसाठी मी हे पिंक शेडमध्ये थोडासा आणि त्याच्यामध्ये ब्राऊन होतं ते मिक्स करून मी बॉर्डर तयार केली होती त्याची त्याचं ते. आणि जे आपण कार्डबोर्ड होतं त्याला आपण ग्लू लावायचा आणि त्याच्यावरती जे आपले आपण जे श्लोकचा बोर्ड केला आहे तो चिप चिकटवायचा आहे. त्यासाठी व्यवस्थित आपण सर्वीकडे सर्व सर्व ठिकाणी आपण व्यवस्थित ग्लू लावून घ्यायचा आणि त्याच्यावरती हे जे आपण लिहिलेले बोर्ड तो चिकटवायचा. तर अशा प्रकारे आपला फायनली हा पोस्टर तयार झाला. बघा कसा दिसतोय आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आवडला का. आणि जर तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील नवीन मी काय बनवू तर यासाठीही कमेंट करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि भेटू आपण अशाच नवीन क्राफ्ट आयडियामध्ये. तोपर्यंत बाय बाय.